एक पंच्याण्णव वर्षांची आजी आजोबा एका सोन्याच्या दुकानात जातात. सोबत थोड्या त्यांच्यापेक्षा कमी वयाच्या आजीही असतात. ती त्यांचीच बायको असते. आजोबा आजी दुकानात जातात आणि आजोबा म्हणतात की बायकोसाठी मला एक माळ घ्यायची आहे, तुम्ही एक माळ दाखवा. सोन्याच्या दुकानाच्या मालकाने अगदी प्रेमाने त्यांना येऊ केलं, नावागावाची चौकशीही केली. पुढे कोणती माळ पाहिजे विचारलं. एक माळही दाखवली. आजी आजोबांनी त्या माळेची किंमत विचारली. दुकानाच्या मालकाने विचारलं, तुम्ही पैसे किती आणलेत? त्यांनी सांगितले गोळा केलेले एकूण अकराशे रुपये. यानंतर त्यांनी अकराशे रुपये गोळा केलेले पैसे दिले आणि मालकाने त्यांच्याकडचे ते पैसे बघितले. आजोबांनी पिशवीतले बटव्यातले मिळून सगळे इकडचे तिकडचे काढून अकराशे रुपये दिले आणि सांगितलं, एवढ्यात येत असला तर द्या. त्यावेळी मालकाने अगदी प्रेमाने हसत हसत सगळे पैसे त्यांच्या पुन्हा हातावर ठेवले आणि तो हारही दिला. आजोबांकडून तो हारही आजींना घालण्यात आला. तो क्षण इतका गोड होता की आजी आजोबांचं निरागस प्रेम, मालकाची माणुसकी आणि मायेची वागणूक यामुळे लोकही प्रचंड कौतुक करतायत. मालक शेवटी मनापासून म्हणतो की विठू माऊलीचा आणि तुमचा आशीर्वाद असलं की सगळं कसं कल्याणच कल्याण, कशाला पैसे हवेत. त्यांच्याकडून त्याने फक्त दहा दहा रुपये घेतले. आता हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. लोक त्या सोन्याच्या दुकानदाराच्या मालकाचं भरभरून कौतुक करतायत. ते दुकान आहे गोपिका ज्वेलर्स नावाचं, छत्रपती संभाजीनगरमधलं. दुकानदाराच्या माणुसकीच्या दर्शनाचं सगळे खूप खूप कौतुक करतायत. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. दुकानदाराच्या भोळ्या भाबड्या आजी आजोबांसोबत प्रेमाच्या वागणुकीने सगळ्यांचीच मनं जिंकली. पण बऱ्याच जणांना असं वाटतंय की तो दोन तीन तोळ्याचा सोन्याचा हार तर नक्कीच असेल, लाखोंची किंमतही असणार. मालकाने अगदी उचलून जसाच्या तसा तो हार दिला. पण प्रेक्षक हो, एक सांगेन, तो सोन्याचा हार नव्हता, तो होता वन ग्रॅमचा. त्याची किंमत होती हजार रुपये. वन ग्रॅमचा तो हार होता. दुकानदाराने तो हार दहा रुपयात दिला. जेव्हा तो हार आजोबांच्या हातून आजीने गळ्यात घातला आणि आजीचे आनंदाश्रू थांबत नव्हते. या वयातही आजोबांचे बायकोवरचे प्रेम लक्षवेधी होते. कित्येक घमेंडी दुकानदार भोळ्या बाबड्या माणसांबरोबर नीट बोलतही नाहीत, पण या दुकानदाराने आजी आजोबांना दिलेल्या वागणुकीने मालकाचं भरभरून कौतुक होते. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून दुकानातल्या काम करणाऱ्या एका मुलाने एक आपल्याला कंटेंट मिळाला म्हणून सोशल मीडियावर ही पोस्ट टाकली आणि तो आता प्रचंड व्हायरल झालेला दिसतोय. बरेच पत्रकार त्या दुकानाला भेट देऊन मालकांकडून माहिती घेत आहेत. पण अगोदर सोन्याचा लाखोंचा हार मालकाने आजी आजोबांना दिला असं म्हणून लोक त्यांचं प्रचंड कौतुक करत होते. त्या व्हिडिओवर कमेंटचा वर्षाव होताना दिसतोय. सोन्याच्या दुकानदाराचे मनही सोन्यासारखेच. दुसऱ्याने कमेंट केली आहे, अगदी विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याला दिलेल्या प्रेमाच्या वागणुकीने मी भारावून गेलो. एकाने कमेंट केले, सोन्याचं दुकान सोन्यासारखा माणूस. लोक अगदी मनापासून भरभरून कौतुक करतायत. पण जाता जाता सांगेन, आपल्या सगळ्यांना वाटलं होतं की तो लाखो रुपयांचा सोन्याचा हार आहे, पण तो सोन्याचा नव्हे, वन ग्रॅमचा होता, एक हजार रुपयाच्या किमतीचा. काही असो, मनही खूप मोठं असावं लागतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.